ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या वतीनं अकरा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये शोभायात्रा, किसान मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. तर अठरा फेब्रुवारी रोजी विकासवाडी इथल्या शोभायात्रेनं या कार्यक्रमांची सांगता होईल, अशी माहिती सुनंदा बहेनजी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महाशिवरात्री हा सण खऱ्या अर्थानं मानवाला अज्ञानातून मुक्त करणारा आहे. हा आत्मजागृतीचा दिवस असून शिवस्मरणात राहून ज्ञानार्जन करणं आणि आत्मिक शुद्धीकरण करणं हाच महाशिवरात्री साजरी करण्याचा खरा उद्देश आहे, असं ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या सुनंदा बहेनजी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. महाशिवरात्रीनिमित्त ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या वतीनं अकरा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान Kolhapur आत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. अकरा फेब्रुवारी रोजी आर के नगर इथं तर बारा फेब्रुवारी रोजी शिवाजी पेठ परिसरात शोभायात्रा निघेल. बारा फेब्रुवारीला कळे इथं शेतकरी मेळावा होणार असून तेरा फेब्रुवारी रोजी गडमुडशिंगी इथं शोभायात्रा काढली जाईल. सतरा फेब्रुवारी रोजी राजोपाध्ये नगरमध्ये संगीत संध्या या सांस्कृतिक कार्यक्रमातून महाशिवरात्रीचं महात्म्य सांगितलं जाणार आहे. अठरा फेब्रुवारी रोजी नेरली तामगाव विकासवाडी परिसरात शोभायात्रेनं या कार्यक्रमाची सांगता होणार असल्याचं सुनंदा बहेनजी यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला प्रतिमा बहेनजी आणि रघुनाथ भाई उपस्थित होते.